Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं मस्त झणझणीत असं महाराष्ट्रीयन गावरान पिठलं कसं करायचं ते बघणार आहे. एकदम छान असं आपण हे एकदम मस्त गावरान पद्धतीने छान झणझणीत असं बनवलेलं आहे. एकदम मस्त चव लागते बघा, एकदम छान असं भन्नाट चवीचं असं हे पिठलं झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी आपण आता पिठलं बनवणार आहे, त्यासाठी थोडासा मिरचीचा ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी मी पाच ते सहा हिरवी मिरची आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे छान असं वाटून घेणार आहे. तुम्ही यामध्ये जिरे, मीठ किंवा कोथिंबीरसुद्धा घालू शकता. इथे आता पिठलं बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुललेली आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. आता हे छान फुललेलं आहे, त्यामध्ये मी थोडीशी हिंग घालून घेते. इथे बघा, छान असे मी हिंग घातलेले आहे पाव चमचा, आणि हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. यामध्ये हिंग घातल्यानंतर आता इथे मी आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. कढीपत्ता पण एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान एक मिनिट परतलेला आहे. इथे मी एक मोठा कांदा एकदम छान असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये घातलेला आहे बघा. आणि कांदा आपल्याला छान असा हलक्याशा सोनेरी रंगावर परतायचा आहे. कांदा छान परततोय तोवर इकडे आपण दुसरी तयारी करून घेऊया. त्यासाठी बघा, इथे मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. हे आता याच्यामध्ये पाणी घालून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे छान असं या पद्धतीने मिक्स करून घेतलं की गुठळ्या होत नाहीत आपल्या पिठल्यामध्ये. छान असं हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीने मी एक कप सगळं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तर इकडे बघा, कांदा पण आपला हलक्याशा सोनेरी रंगावर परतलेला आहे. त्यामध्ये जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आणि दोन मिनटं छान असं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, इथे छान असा मी ठेचा बघा दोन मिनटं परतून घेतलेला आहे. त्यानंतर हे छान असं परतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. आपण जास्त काही मसाले घालणार नाही, पण चविष्ट असं हे पिठलं बनतं बघा. इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हळद छान अशी मी एक मिनटं परतून घेतलेली आहे. हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण बेसन मिक्स करून ठेवलं होतं पाण्यामध्ये ते छान असं यामध्ये घालून घ्यायचं. बघा, गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करायचं आणि छान असं मिक्स करून नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. या पाण्याचा अंदाज घेत पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या होत नाही जास्त. बघा, तुम्हाला पिठलं कसं घट्ट पातळ बनवायचं आहे तसं यामध्ये पाणी घालून घ्या, पण पाणी गरमच घालायचं आहे. मी थोडं थोडं पाणी घालत हे छान असं बघा मिक्स करून घेते. पाण्याचा अंदाज घेत पाणी घाला. आपण याला मी पाणी घातलेलं आहे बघा या पद्धतीने. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि याला उकळी काढून घेणार आहे बघा. इथे छान असं बघा उकळी आलेली आहे याला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे बघा. आपण याला शिजत ठेवणार आहे, त्यामुळे पाणी घातलेलं आहे बघा. हे जसं जसं शिजल तसं तसं हे उडतं, त्यामुळे याच्यावर झाकण ठेवून मी शिजवून घेणार आहे बघा. यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेते बघा. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. इथे मी मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मी मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून आपल्याला याला आठ ते दहा मिनटं झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. जेवढं छान शिजेल तेवढी चव छान लागते बघा. मी ते दहा मिनटं शिजवून घेते. इथे बघा दहा मिनटं झालेले आहेत आणि छान असं आपलं पिठलं एकदम दाटसर असं छान शिजलेलं आहे बघा. मस्त छान असं झालेलं आहे बघा. हे तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात शेवटी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची बघा. इथे बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चव छान लागते बघा. मस्त असं हे पिठलं होतं बघा. आपण साध साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, पण एकदम चविष्ट होतं बघा. कोथिंबीर घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि फक्त एक ते दोन मिनटं कोथिंबीर घातल्यानंतर शिजवून घ्यायचं आहे. छान चव लागते बघा. इथे बघा मी कोथिंबीर घातल्यानंतर छान असं याला मिक्स करून घेतलेलं आहे. याला असंच कोथिंबीर घातल्यानंतर शिजवून घेणार आहे. छान चव लागते बघा. छान असं मी इथे बघा दोन मिनटं छान असं याला असं शिजत ठेवते लो फ्लेमवर. इथे दोन मिनटं छान असं शिजलेलं आहे. मस्त चव लागते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, छान चव लागते बघा. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे बघा. एकदम छान असं मस्त झणझणीत असं गावरान पद्धतीने पिठलं आपण बनवलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा. आणि हे ज जसं जसं थंड होतं तसं हे घट्ट होतं, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जर अजून घट्ट असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी घालू शकता. मस्त असं झणझणीत एकदम चविष्ट पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. ते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.